हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत? तर आज सकाळ सकाळ पूजाने केले मस्तपैकी गरमागरम बेसन आणि ज्वारीची भाकरी. तर आज सकाळ सकाळ किती वाजले बघा?
सकाळी का?
हा? फक्त 12:30 वाजल्यात मित्रांनो, फक्त 12:30 वाजता सकाळचा नाश्ता चालू इकडं. पोरग बघा लायावरती जगतया, सकाळ सकाळ लायावरती आम्ही खातोय जगतोय. हे स्वयंपाक केलाय सकाळचा दुपारी, दुपारचा संध्याकाळी, संध्याकाळचा निम्या रात्री पहाटे 3 वाजता. वा, तरी म्हणलं मित्रांनो माझी तब्येत एवढी खराब कसं काय झाली, एवढा सुधारलो कसं काय मी ह्यामुळं. असो ठीक आहे, काय अडचण नाही, घरातली काम असतात. काय ग पूजा, काय काम असतात?
काय सध्या नाही.
रडू नको, रडू नको.
मी का रडू बळच?
हा, आंघोळ केली का?
केली की.
नाक थाप म्हणतोय तसलं ते क्रीम किती दिवस झाला सांगतोय का, म्हातारा व्हायचो मी, मरायचो एका दिवशी सांगून सांगून. हा हा, तुला कळतं का?
तुम्ही मेल्या मारतो.
हा, मग तेवढा कर की. नाकावर क्रीम आणून ठेवली, ते औषध आणून ठेवल्यात, लावायला काय होतं का तुला? नाही गोष्ट ऐका ना, असं सप वाटतं ना, कशी बघते या. थांबा, कॅमेरा बंद करतो आणि हाणतो याला. बंद केला कॅमेरा, बंद.
अयो गं बसा की. बंद केला, चालूच आहे. अयो गं बसा ना, लागतंय.
मी करतो हाणल्यावर आणि तू कर रडल्यावर. या काय गड्या, नवरा बायकोचा अवघड आहे गड्या. पटक्यास कर बरं पूजा.
बसा इथं.
बसा इथं तिथं बसा. पार बुकेने तोंड वासून जायची वेळ आली माझी. वर्ग खराब झाला.
आता मग गरम गरम दिलेले.
आणि दे. हे बघा मित्रांनो, असं गरमागरम बेसन, जिभेला चटका बसल अशी भाकरी आणि असं त्याच्यावरती पाणी प्यायचं, म्हणजे जेवण झाल्यावरती हात धुवायचा. असं पूजाने मला वक्केमध्ये करून दिलंय. तर अशी बायको सगळ्यांनाच भेटावी, म्हणजे अशी सुगरण, मीठ वर्ण देणारे, बांधणारे, आहे का नाही?
भांडाव पण भांड.
हां, सकाळचं जेवण दुपारी देणारे.
हा. तुम्ही जेवता का?
तू का म्हणून असं बघते, का असं बघते?
बघू का?
अगं तुझी तारीफ करतोय ना, म्हणजे आता तू संध्याकाळचं येळेवर तरी भेटेल. मित्रांनो, एवढं गरम बेसन, एवढं गरम भाकर ह्या पूजाने दिलं ना खायला, आणि त्यामध्ये वर पंखा नाही, असं उकाडतंय, असं वाटतंय तर तिखट फेकलंय मसाला, डोक्यातनं वाफा निघायला लागल्यात माझ्या. पण एवढी भारी चव झाली की खाऊ असं वाटतंय. मी काय करतो आता, पंख्याखाली जातो आणि खात बसतो. ह्या बघा, त्याच्याबरोबर हिने आंबा पण दिला सोलून. आगा I I I, नुसता दणकाच आहे बाबा. चला गाड्या, मी जातो आता वर तिकडे हॉलमध्ये. चला.
भाकर देऊ का?
नको.
चला.
फिर बाबा फिर. अयो, इथं जेवतो आता. हे बेसन गार व्हायचं कसं मग मजा यायची. हे बघा, दुपार झाली, 4:30 वाजले आणि 4:30ला मॅगी हा नाश्ता भेटतोय, ती पण स्वीटी कडून. 12:30 वाजता बेसन भाकर आणि आता दुपारी नाश्ता. काय कोण म्या करते का? ओयो ओयो, काय का पिवड्या पिवड्या, काय काय बघती? मसाला बघती का? आला माझं पिवलं, आलं माझं कटुलं, आलं माझा झिंगा, आलं माझा पुंगा.
किचन वाटीवर बसूनच स्वीट करून सगळं चिरून कापून.
ए कर लवकर ताय, भुका लागल्या आता. काय झालं कॅमेऱ्याला?
दूर बसला त्याच्यावर. माझ्याकडे सांग. बाहेर टाक. नीट टाकाय पोरा.
हे काय होतंय का?
त्याची गरम वाफा बसते.
गरम वाफा असतात होय.
असं म्हणलं नाही लय कास लागला.
अरे माझा झिंगा, अरे माझा पुंगा.
ती पडन खाली, डायरेक्ट खाली.
थोड्या.
आव पप्पा, तिथं वर पालीचे अंडे आहेत, मी बघितली त्या दिवशी मम्मीनं दाखवली. हा बघा, इथं दरवाजात म्या चार फोडली, दोनच राहिलेत बघा पप्पा. अजून फोडून टाकते, मला उचला बरं.
सगळं सुक्क व्हायला लागलं.
मॅगी उकडून घेतली काय आधी?
हा.
ह्यात पाणी टाकी.
टाकायचं. अरे भया पालत तर दरी.
आणि नंतर यात मसाला बिसाला कांदा बिंदा टाकलं का? आणि ह्याला आता सूप कसं बनवायचं? हा? बोल असं की आ? हो, चडी भंगारवाल्याची चडी काढ, चडी
रंगपंचमीची.
काढ म्हणाव चडी दाद्याला.
ती माझं ऐकतं का गिन्यान गेलेलं काहीच कळत नाही त्याला. बघा कसं बसलंय वर माकडावाने. मी बसती का? मी शानी ना पप्पा. पप्पा, पप्पा, इकडे या. पप्पा, मला तिकडे घेऊन जावा. पप्पा, इथं इथं बघा दादा काय करतोय. पप्पा, हे बघा, दादा पण मला सारखा चावतो गालाला. ए दादा, चमचा दे.
फायनली मित्रांनो, बघा आपली इकडं अंडा भुर्जी करून तयार झालेली आहे. तर सगळेजण आता अंडा भुर्जी घेऊन बिर्याणीचा स्वाद घेत आहेत.
अगे अगे, तुम्हाला सकाळपासून बेसन भाकरावर ठेवले.
काय बेसन भाकऱ्या
कसे बी नाव काय
कोंबडा आणि अंडा भुर्जी आणि मटण कोण नाव घेत रे? मास बिस. हा, अरे याला सूप करायचं असला, सूप केल्यावर चांगलं दिसतं. मला तर नको बाबा, तुम्हीच खावा. अगं माझं बोबड.
मला.
आव पप्पा, तिखट झाड केली या दादाने बघा सगळी भुर्जी. माझं तर तोंड वर पळून गेलं. पप्पा, मम्मी नको चारू मला. मम्मी, पाणी दे मला पाणी. पप्पा.
काय होतंय कृष्णा, काय झालं? पिवड्या का ग मारते दादाला? मारती वय. हा चला चल पिव,
चला आम्ही चाललो.
चला चला. तर चला आता दाजी आणि ताई चालली आहेत. तर जिंतीला बराच दिवस झाला, 2-4 आठवडे इकडेच येतं. तर आता स्वीटीने एक ड्रेस आणला, तर त्यामुळे रोज एक एक ड्रेस घालून कटाळा येते.
नाही आल्यात की.
हा आणल्यात ना, पिशव्या ठेवल्यात ना. शंभू तू पण चालला काय? जायचं आपल्याला ती एक्सपेरिमेंट करायला. ए पिवड्या कपडे घाल की बाबू.
उघडीच.
हो हा जायचं जायचं जायचं. मी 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 कर नको.
कुठं चाका बसतो काय?
चला गाडी काढतो, आम्हाला पण जायचंय. हा धर धर काढ. हे कृष्णा सर माझा सा गाडीला का डिझाईन कुठनं मारून आणली रे एवढी भारी? मामीने मारली का हे धुण्याची? काय का ते गाडी ठेवली, अवघड आहे बाबा.
टाटा.
पिवड्या काय बाय बाय ला करते का जा म्हणते? करा टाटा एकदा,
टाटा.
बाय.
बाय. हा जावा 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 म्हणते. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे ना आता काय घाल कचऱ्यावर, येऊ दे.
पप्पा
चला ताई गेली ताईच्या गावा, आम्ही जातो आमचा राम राम घ्यावा.
ए यार काय काय
आम्ही पण जातो आमच्या शॉपिंग करायची, बाजार करायचा आहे. पूजेला चालवलं पहिल्यांदाच मी बिग बाजारामध्ये. तर बिग बाजार, बिग बाजार शॉपिंग बाजार, बाजार
कसल्या बाजारात?
बसू दे.
खरेदी करायचंय मटेरियल थोडस. तर चला आपण जाऊया.
राजा.
येताना घे.
तर आता आम्ही सुपर मार्केटमध्ये आलोय बघा मित्रांनो. पहिल्यांदाच पूजाला घेऊन आलोय. तर पूजा बघा एवढी हँग झाली, एवढे बिस्किट पुड्याचे हे बघून. आणि पिवड्या कुठे?
पेढ नेली की.
कोण नेले? नाही हो हो, पिवड्याचे फॅन भेटलेत, फोटो काढायला नेले त्यांनी. काढले का? पूजा तो काय पाहिजे ते घे बघ.
हा
पिवड्या तू नको घेऊ बाबा, तू नको घेऊ.
बघा ही एक घेते मग सागर बघ.
काय घेतले? कोलगेट घेतले का? पिवड्या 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 पिऊ इकडे, पिऊ पिऊ पिऊ. तिला उचल, तिला उचल आधी. लय कार्यक्रम करायला लागले कसलाय, नुसती पळती या. धडाक.
ताट घेतो मी.
त्याची ताटाची मीटिंग.
ताटा का?
सहा घरी.
तो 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 पोरगी तिकडे जाते, तो पोरगी फिरते नुसतं. पिऊ इकडे.
हा पप्पा, मला माहिती तुम्ही मला इथं का बसवलंय पप्पा. मी काय पण उचलते म्हणून इथं बसवलं वय व पप्पा. नाही काय उचलत, मला खाली सोडा. ए दादा, खाली सोड की मला. ए ही दादा तर कुठं पण फिरवते बघा पप्पा मला. पप्पा इकडे, पप्पा, मला सोडून जाऊ नका.
कृष्णा कृष्णा एन्जॉय करतोय. ए ए थांब रे, दोन जग घे, दोन जग घे. आंघोळीचं जग तुटलं तर घेऊन टाका दोन जग. आलं तर काय तुमचं लागा ध्यान, इथं आल्यावर ध्यान होतं वय. टाका दोन, चला. अजून काय घ्यायचे? कृष्णा बॉर्नविटा घेतो, पी बर का पण. थोड्या थोड्या बॉल टाकून देऊ नको बाबा. एक मसाले बिसाले काय घ्यायचेत का बघ आताच. आता फुल भरलं, चला बस करा, तुमची शॉपिंग लय झाले. ए लाग पाहिजे ते घेतलंय ना का मोकार काय घेतलंय का दुसरी ट्रॉली घेऊ अजून? ट्रॉली घेऊ का दुसरे? हं? तर हे बघा मित्रांनो, आंबे आलेले आहेत आंबे. तर आता आम्ही आंबे घेतोय 1 किलो. प्रत्येक आयटम घेतोय. हा एक आंबा घेतोय, हा एक घेतोय, तो पण घेतोय आंबा. तर चला आंबे घेऊ. हे एक संत्रा आहे, इथं असं प्राइस लावलेलं याची 150 रुपये, 220. काय थांब, ते जावा, त्याचं बिल करा, जावा जावा, ह्याचं बिल करा. सागरने घेतली मॉलमध्ये पाणीपुरी, कोथमीर लय टाकलेला का. फायनली मित्रांनो बघा खरेदी करून चालू आहे. हे बघा इथं एक ट्रॉली आहे आणि इथं एक ट्रॉली आहे. तर टोटली 10,500 रुपयाची खरेदी केली ह्यांनी. काय केलं ह्यांनी एवढी खरेदी काय माहिती. जोड्या
डायरेक्ट आता गाडीत नेऊन टाकायचं नाही.
वा.